रावेर लोकसभा अंतर्गत भुसावळ इथं लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत एकता पदयात्रा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय सावकारे, प्रांत अधिकारी जितेंद्र पाटील, तहसीलदार नीता लबडे व सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक व माय भारत स्वयंसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. युवा व्यवहार व क्रीडा मंत्रालय, भारत सरकार मार्फत संपूर्ण देशभर सरदार 150 एकता पदयात्रा उपक्रम राबवला जात आहे, जो लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात येतोय. या उपक्रमातून त्यांच्या भारत एकीकरणातील अद्वितीय कार्याचा गौरव करण्यात येत असून एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेच्या अनुषंगानं पंतप्रधान मोदी यांच्या विकसित भारत आणि आत्मनिर्भर भारत या ध्येयाशी सुसंगत ही पदयात्रा आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.
ह्या वर्षी ह्या जयंतीचं महत्त्व याच्यासाठी की 150 वर्ष पूर्ण होत आहे आणि भुसावळ शहरामध्ये सुद्धा आपण इथे विविध ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलेलं आहे. आजच्या ह्या कार्यक्रमाला आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय गिरीश भाऊ, संजू भाऊंच्या मतदारसंघामध्ये ते सुद्धा ह्या विभागाचे मंत्री आहे आणि माझा लोकसभा मतदारसंघ म्हणून आम्ही तिघं मंत्री ह्या पदयात्रेला आज इथं उपस्थित राहिलो, कारण की आदरणीय प्रधानमंत्रीजींच्या सूचनेच्या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक पदयात्रा ही आपल्याला करायला सांगितलेली होती आणि म्हणून त्याचं नियोजन आज भुसावळला केलं. खूप चांगला प्रतिसाद इथे मिळाला. सगळ्या समाजाच्या लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला.
दरवर्षाप्रमाणे भुसावळमध्ये यावर्षी उत्साहामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी होते, पण यावेळचा उत्साह जरा अजून दांडगा आहे, कारण 150 वर्ष कंप्लीट झालेल्या आहे जयंतीला आणि देशाच्या पंतप्रधानांनी जसं आपल्याला केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलं तसं सगळ्या जिल्ह्यामध्ये आदेश देण्यात आलेले होते की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक रॅली काढण्यात यावी. त्याच्या अनुषंगाने भुसावळमध्ये ही रॅली काढण्यात आली. आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय रक्षाताई या रॅलीला हजर होत्या. विद्यार्थी, सामाजिक संघटनेतले लोक, आमचे भाजपचे कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून उत्स्फूर्तपणे ही रॅली आज पार पडली आणि जो एकतेचा संदेश सरदार वल्लभभाई पटेल यांनी दिला तो असाच अखंडपणे चालत राहावा. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.